Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
घरफोडी करणारी आंतरराज्य टोळी विटा पोलिसांच्या जाळ्यात. गाडीसह दीड कोटींचा मुद्देमाल जप्त, नेपाळचे तीन संशयित ताब्यात. पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांची माहिती.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
कर्नाटक राज्यातील निकसे जिल्हा चिकमंगरूळ इथं घरफोडी करणारी आंतरराज्य टोळी विटा पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. संशयित राजेंद्र शेर बम वय तीस वर्ष, एकेंद्र कटक बडवाल वय एकतीस वर्ष आणि करणसिंह बहादूर धामी वय चौतीस वर्ष, तिघेही राहणार धनगेडी तालुका जिल्हा कैलाली देश नेपाळ अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून सुमारे एक कोटी पन्नास लाख तीन हजार एकशे पासष्ट रुपये किमतींचे सोन्या चांदीचे दागिने व गाडी जप्त केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी दिली आहे. ही कारवाई शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी दिलेली माहिती अशी, कर्नाटक राज्यातील निकसे जिल्हा चिकमंगरूळ इथं घरफोडी करून सुमारे दीड कोटींचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही घटना बुधवारी वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री घडली होती. हे चोरटे महाराष्ट्रात आल्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विटा पोलिसांना माहिती दिली होती. त्याप्रमाणे संशयित चोरटे पांढऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीतून क्रमांक के ए त्रेपन्न ए बी चोपन्न सहासष्ट विटा पोलीस ठाणे हद्दीतून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सदरची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांना देऊन विटा पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंगसाठी पथक तैनात करण्यात आलं होतं, असे पोलीस निरीक्षक फडतर यांनी सांगितलं. विटा पोलिसांचं पथक भिवघाट ते विजापूर रोडला असताना संशयित चारचाकी गाडी दिसून आली. सदर गाडीचा पाठलाग करून ओव्हरटेक करून पकडण्यात आला. त्यावेळी गाडीमध्ये तीन संशयित आरोपी मिळून आले. त्यांना त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी राजेंद्र शेरबम वय तीस वर्ष, राहणार धनगेडी तालुका जिल्हा कैलाली देश नेपाळ, एकेंद्र कटक बडवाल एकतीस वर्ष, राहणार धनगेडी तालुका जिल्हा कैलाली देश नेपाळ, करणसिंह बहादूर धामी चौतीस वर्ष, राहणार धनगेडी तालुका जिल्हा कैलाली देश नेपाळ अशी नावं सांगितली, असं पोलीस निरीक्षक फडतर यांनी म्हटलं. दोन पंचांसमक्ष अंगझडतीचा उद्देश कळवून चारचाकी गाडीची झडती घेतली असता डिकीमध्ये एका पिशवीत सोन्या व चांदीचे दागिने मिळून आले. यामध्ये सुमारे चौऱ्याऐंशी हजार एकशे पंचवीस रुपये किमतींचे चांदीचे समई, आरती, मनी व इतर असे एक किलो दोनशे ग्रॅम सातशे नव्वद मिली वजनाचे चांदीचे दागिने, सुमारे एक कोटी चव्वेचाळीस लाख एकोणीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे वेगवेगळे डिझाईन असलेले एक किलो आठशे दोन ग्राम तीनशे ऐंशी मिली वजनाचे दागिने मिळून आले. याचं पाच लाख रुपये किमतीची चारचाकी गाडी असा सुमारे एक कोटी पन्नास लाख तीन हजार एकशे पासष्ट रुपये किमतींचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय, असं पोलीस निरीक्षक फडतरे यांनी सांगितलं. हे दागिने कोणाचे आहेत याबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता आणि विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील मुद्देमाल असल्याची कबुली दिली. सदर कारवाई विटा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पथकाने केले. संशयित आरोपी विटा पोलिसांच्या ताब्यात असून कर्नाटक राज्यातील कोप्पा पोलीस ठाणे यांच्याकडे वर्ग करणार असल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.